नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या याद्या सार्वजनिकरित्या प्रकाशित होण्यास सुरू झालेल्या आहेत. हळूहळू काही जिल्ह्यांचे याद्या प्रकाशित सुद्धा झालेल्या आहेत. या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कशा पद्धतीनं आपण चेक करावा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ज्या जिल्ह्यांची यादी प्रकाशित झालेली आहे हा जिल्हा कोणता आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला यादी पाहण्यासाठी मिळणार आहे, या यादीमध्ये काय काय अपडेट देण्यात आलेला आहे, पूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या ठिकाणी बघा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. आता ही जी लाभार्थी यादी आहे वार्डनुसार देण्यात आलेली आहे. तुमचं वार्ड क्रमांक काय आहे त्याच्यासमोर एक डाउनलोड नावाचा ऑप्शन असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या वार्डाची पूर्ण यादी तुम्हाला डाउनलोड करायची आहे. यादी डाउनलोड झाल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसणार आहे. आता ही जी यादी आहे धुळे जिल्ह्यातील महानगरपालिकेची ही यादी आहे. आता ही यादी धुळे जिल्ह्याची प्रकाशित करण्यात आलेली आहे, परंतु हळूहळू सर्व जिल्ह्यांच्या याद्या प्रकाशित होणार आहेत. परंतु सर्व लाभार्थ्यांना इथं समजून घ्यायला पाहिजे, यादी आलेली आहे परंतु यादीमध्ये जे नावं असतील, जे बँक अकाउंट नंबर असेल, हे सर्व तुमचं चेक करून घेणं आवश्यक आहे. आधार नंबर बरोबर आहे का, मोबाईल नंबर बरोबर आहे का, IFSI code बरोबर आहे का, तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो व्यवस्थित आहे का, तुमचं नाव व्यवस्थित आहे का आधारप्रमाणे, हे सर्व पाहून घेणं गरजेचं आहे. जर काही त्रुटी असेल तर त्याची तुम्हाला पूर्तता सुद्धा करता येणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर धुळे जिल्ह्यातील जे काही लाभार्थी असतील महानगरपालिकेअंतर्गत येणारे सर्व लाभार्थ्यांनी ही यादी एकदा चेक करून घ्या आणि ज्या ज्या जिल्ह्यांच्या याद्या प्रकाशित होतील त्या सर्व जिल्ह्यांच्या याद्या आपल्या चॅनलवरती नक्की येतील. आणि टेलिग्राम ग्रुप असेल, व्हॉट्सअप चॅनल असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरती क्लिक करून जॉईन करून ठेवा. म्हणजे तुमच्या जिल्ह्याची यादी आल्यानंतर आपण यादीसुद्धा टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनलवरती आपण नक्की शेअर करणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट पाहण्यासाठी मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील लाभार्थ्यांना ही जर यादी पाहायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही यादी काही क्षणाच्या आत डाउनलोड करू शकता आणि पूर्ण डिटेल्स पाहू शकता. प्रत्येक जिल्ह्यातील लाभार्थ्यांना ही माहिती असणं आवश्यक आहे. या यादीमध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे या संदर्भातील माहिती एकदा चेक करून घ्या. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.